ॐ नमः श्री यतिराजाय विवेकानंदसूरये सच्चित्सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. स्वामीजी म्हणतात, अरे मृत्यू जर अटळच असेल तर क्षुद्र किड्यांप्रमाणे मरण्यापेक्षा वीरोचित मरण कवटाळणे अधिक बरे नाही का? या अनित्य संसारात दोन दिवस अधिक जगून तरी काय लाभ? It is better to wear out than to rust out. जरा जीर्ण अवस्थेत खितपत पडून थोडे थोडे मरण्यापेक्षा अल्पकाळच का होईना पण परकल्याणार्थ झटून चटकन मरून जाणे बरे नाही का? म्हणजे बघा, स्वामीजींनी किती आपल्याला स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे की आपण ह्या जगामध्ये आलेलो आहोत तेव्हा ह्या जगामध्ये आपण कशा प्रकारे जगलो पाहिजे. नुसतं जगणं काही उद्देश नाही. झाडं पण जगतात, पशु पण जगतात, सगळेच जगतात, पण मनुष्य कशा प्रकारे जगला पाहिजे हे सूत्र स्वामीजींनी यामध्ये सांगितलेलं आहे. ते काय म्हणतात, अरे मृत्यू जर अटळच असेल तर क्षुद्र किड्यांप्रमाणे मरण्यापेक्षा वीरोचित मरण कवटाळणे अधिक बरे नाही का? आता मृत्यू हा अटळ आहे हे स्वामीजींनी इथे स्टेटमेंट केलेलं आहे. अरे मृत्यू जर अटळ असेल, आता मृत्यू अटळ आहे यावरच आपला विश्वास नाही. कुणाला तरी वाटतं का आपण मरणार? म्हणजे मृत्यू नक्की येणार आहे. जो जन्माला आला त्याचा मृत्यू होणारच आहे. कोणीही अमरपट्टा घेऊन जन्माला आलेला नाही. जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहेच. आता हा मृत्यू अटळ आहे, फक्त कधी येणार हे माहिती नाही. म्हणून स्वामीजी काय म्हणतात की एक दिवस तर आपल्याला मरावं लागणारच आहे. आपण कितीही प्रयत्न केले तरी आपण कायमचं इथे राहूच शकत नाही. हा सृष्टीचा नियम आहे. पंचमहाभूतापासून हे शरीर निर्माण झाले आहे, ते एक दिवस पंचमहाभूतामध्ये विलीन होणारच आहे. हे अटळ आहे, पण यावर लोकांचा विश्वास नाही. बघा, महाभारतामध्ये यक्ष प्रश्न आहे. त्या यक्ष प्रश्नामध्ये तो यक्ष राजा युधिष्ठिराला विचारतो, किम आश्चर्यम, ह्या जगामध्ये सगळ्यात आश्चर्याची गोष्ट कोणती आहे?
तेव्हा राजा युधिष्ठिर काय म्हणतो म्हणतो अहनी अहनी भूतानि गच्छन्ति इह यमालयम शेषा स्थावरम इच्छन्ति किमाश्चर्यम अथ परम. अहनी अहनी भूतानि म्हणजे प्रत्येक क्षणाला आपल्या सभोवती लोक मरत आहे. अहनी अहनी भूतानि गच्छन्ति इह यमालयम, ते यमलोकामध्ये जात आहे. आपल्या सभोवताल सगळे लोक मरत आहे, क्षणाक्षणाला मरत आहे. हे आपण आपल्या डोळ्याने बघतो आहे. काल होता आज नाही आहे. त्यासाठी आपण शोक करतो, रडतो, सगळं करतो. पण हेच एक आश्चर्य आहे की जे लोक जिवंत असतात, स्थावरम, जे लोक जिवंत आहे त्यांना कधीही वाटत नाही की आपल्याला पण मरावं लागणार आहे. शेषा स्थावरम इच्छन्ति, जे बाकीचे लोक आहे ते स्थावरम इच्छन्ति म्हणजे इथे परमनंट राहू इच्छितात. त्यांना वाटतं की आपण इथे परमनंट राहणार. किमाश्चर्य मतपरम म्हणजे यापेक्षा मोठं आश्चर्य काय असू शकतं? आपण दररोज बघतो की लोक मरत आहे आणि हे सगळं डोळ्यानं बघूनही प्रत्येकाला वाट वाटते की मी मात्र मरणार नाही. तो स्वतःला अमरच समजतो. त्याला हे कळत नाही की एक दिवस आपण पण मरणार आहोत, पण स्वतःच्या मरणावर त्यांचा विश्वास नसतो. लोकांना मरताना बघतात पण आपणही एक दिवस जाणार आहोत असं ते कधीच समजत नाही. आता लोक जर समजायला लागले की एक दिवस आपल्याला हे जग सोडावं लागणार आहे, हे जर चांगल्या प्रकारे जर मनुष्याला पटलं तर तो ह्या जगावर आसक्त होणारच नाही. कारण त्याला माहिती आहे की हे घर आपल्याला सोडावं लागणार आहे. तुम्ही गाडीमध्ये प्रवास करता, तुम्ही बुकिंग केलेलं आहे, तुमचं रिझर्वेशन फक्त एका रात्रीसाठी आहे. तुमच्या प्रवासाचं ठिकाण आलं, तुमचं गंतव्यस्थान आलं की तुम्हाला तो बर्थ सोडून द्यावा लागतो आणि तुम्हाला गाडीमधून खाली उतरावं लागतं. ते रिझर्वेशन फक्त एका रात्रीसाठी आहे. तुम्ही म्हणू शकत नाही की हे गाडीचा डबा माझाच आहे. तुम्ही धर्मशाळेमध्ये गेलात, तीन दिवस राहिला, तीन दिवसानंतर ती धर्मशाळा खाली करावी लागते. तुम्ही जर केली नाही तर तुम्हाला तिथून काढून देतात, सामान फेकून देतात. आता हे कुठे मनुष्याला कळते की आपलं इथलं कार्य संपलं की आपल्याला जावं लागणार आहे.
आपण कितीही प्रयत्न केले तरी एक दिवस पण आपण जास्त जगू शकणार नाही. आणि आपली कामं तर कधी कंप्लीट होतच नाही. मनामध्ये काही ना काही आशा असतेच, एक झालं की दुसरं, दुसरं झालं की तिसरं. तर स्वामीजी म्हणतात की हे पहिले लक्षात ठेवा, हे जग अनित्य आहे, तुमचं शरीर पण अनित्य आहे. एक दिवस तुम्हाला मरावं लागेल आणि एक दिवस हे जगसुद्धा नष्ट होणार आहे. आता हे त्रिकाला बाधित सत्य आहे आणि ह्या सत्यावरच माणसाचा विश्वास नाही. तो जीवनाला एवढं पकडून ठेवतो, त्याला अभिनिवेश म्हटलं आहे. म्हणजे जगण्याची इच्छा एवढी तीव्र असते की ऐंशी वय झालं, नव्वद वय झालं तरी त्याला वाटतं की मी जगलो पाहिजे. अरे बाबा, जगून दुःखच भोगणार, काय करणार? आणि तुझ्या जगल्यामुळे काही जगाला फायदा होणार आहे का? आता इथे पृथ्वीवरती भारच आहे ना, लोकांवरती पण भार आहे, इतरांना तुम्हाला सांभाळावं लागतं. आणि एवढं सगळं असूनसुद्धा आशा असते की आपण यामधून बाहेर पडूच, आपण बरं होऊच. म्हणजे बघा, मनुष्य किती असा आशावादी आहे, त्याला हे सत्य पण कळत नाही. तो मरेपर्यंत काही ना काही करतच राहतो आणि कितीही केलं तरी शेवटी समाधान होतच नाही. अजून बऱ्याच गोष्टी राहून गेल्या, आता आपल्याला जग सोडावं लागणार आहे. मग त्याला भीती वाटते की आता कसं, अरे मुलाचं लग्न व्हायचं आहे, मुलीचं शिक्षण व्हायचं आहे आणि आता आपल्याला तर जावं लागणार आहे. कॅन्सर झालेला आहे, डॉक्टर म्हणाले की सहा महिन्यात मरणार आहे. मग मृत्यूची भीती वाटते. आता इतके वर्ष जगले तुम्ही, साठ सत्तर ऐंशी वर्ष जगले, पण तुम्ही साठ सत्तर ऐंशी वर्ष जगून काय केलं? तुम्ही जीवन कसे जगले? तुम्ही जर स्वार्थी जीवन जगले असाल, स्वकेंद्रित जीवन जगले असाल, तर ते जगणं तुमचं व्यर्थ होतं. अशा प्रकारचं जीवन जगून तुम्ही काय साध्य केलं? समाजाला उपयोगी पडले नाही, कुटुंबाला उपयोगी पडले नाही, तुम्ही कुणासाठी काहीच केलं नाही, तुम्ही फक्त स्वतःचा स्वार्थच बघितला. तेव्हा स्वामीजी इथे आपल्याला वॉर्निंग देत आहे, म्हणजे जागं करत आहे. अरे असे निद्रेत राहू नका, आता तरी जागे व्हा. अरे मृत्यू जर अटळच असेल तर क्षुद्र किड्यांप्रमाणे मरण्यापेक्षा वीरोचित मरण कवताने अधिक बरे नाही का? म्हणजे क्षुद्र किड्याप्रमाणे मरणं, स्वार्थी जीवन जगणं म्हणजे क्षुद्र किड्याप्रमाणे मरणं. आता इथे आपल्याला तसं मरायचं आहे का? हे रस्त्यावर कुत्रे मरतात, गाडीखाली येतात मरतात, पशु पक्षी किती मरतात. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला मृत्यू पाहिजे का? क्षुद्र किड्याप्रमाणे जगण्यात काय अर्थ आहे? स्वामीजी म्हणतात.
आता तुम्ही ह्या जगामध्ये आलेलाच आहात, तुम्हाला ही संधी मिळालेली आहे, तर असं जीवन तुम्ही जगून उपयोग काय? तुम्ही कमी जरी आयुष्य जगलात तरी हरकत नाही, पण त्या आयुष्यामध्ये तुम्ही असं काही जीवन जगा की तुम्ही गेलात तरी लोकं तुम्हाला विसरणार नाही. तुम्ही जगासाठी खूप काही महत्त्वाचं कार्य करून जाणार. आता बघा, ज्ञानेश्वर महाराज ते वीस वर्षाच्या आत गेले, पण अमर कार्य करून गेले. आजही त्यांचं नाव अमर आहे. वीसच वर्ष जगले, पण कसे जगले? शंकराचार्य फक्त बत्तीस वर्ष जगले, पण बत्तीस वर्षामध्ये केवढं महान कार्य त्यांनी केलं. विवेकानंद फक्त एकोणचाळीस वर्ष जगले, पण ते एकोणचाळीस वर्षामध्ये सगळ्या जगाला हादरून टाकलं. सगळ्या जगामध्ये सनातन धर्माचा प्रचार केला, भारत मातेला गौरवाचं स्थान मिळवून दिलं, हिंदू धर्माचा उद्धार केला. म्हणजे खूप काही जगले नाही, खूप कमी वेळ जगले, पण ते कसे जगले हे बघा ना. शिवाजी महाराज कसे जगले? ते रयतेसाठी जगले, लोकांसाठी जगले, स्वातंत्र्यासाठी जगले. म्हणजे तुम्ही कसे जगला हे महत्त्वाचं आहे. आणि स्वार्थी जीवन जगणं म्हणजे किड्या माकुड्यासारखं मरणच आहे. आणि बरेच लोकांना हेच कळत नाही. स्वामीजी म्हणतात की वीरोचित मरण पत्करा, तुम्ही रणांगणावर मरा ना. सुभाषचंद्र बोस ते स्वातंत्र्यासाठी त्यांनी बलिदान केलं, पण ते अमर झाले. म्हणजे तुम्ही किती वर्ष जगला याला महत्त्व नाही. झाड शंभर वर्ष जगतं, दोनशे वर्ष जगतं, पण ते काय तर जसं आहे तसंच राहतं. तुम्ही जरी कमी वेळ जगलात तरीही हरकत नाही. शंभर वर्ष जगण्यापेक्षा तुम्ही पंचवीस वर्ष तीस वर्ष जरी जगला तरी ते तीस वर्ष तुम्ही कसे जगला हे अतिशय महत्त्वाचं आहे. लोक शंभर शंभर वर्ष जगतात, नव्वद नव्वद वर्ष जगतात, तरी पण त्यांना जीवनाचा अर्थच कळलेला नसतो. शेवटपर्यंत ते काहीच करत नाही. आता माहीत आहे सहा महिन्यात मरावं लागणार आहे, आता तरी आपण काहीतरी केलं पाहिजे, दानधर्म केलं पाहिजे. पण त्यांना नेहमी चिंता लागलेली असते, आपल्या मुलांची, नातवांची, फॅमिलीची, कुटुंबाचीही चिंता असते. आता आपण आयुष्यभर हेच तर केलं, आता मरणाची वेळ आली, आता काहीतरी लोकांसाठी पण केलं पाहिजे, पण ते करणार नाही. एक दमडी पण ते समाजाला देणार नाही, गरिबांना मदत करणार नाही. ते आपल्या मुलाला, नातवंडांना देतील, पण समाजाला देणार नाही. म्हणजे बघा, आयुष्यभर जगले, आता त्या जगण्याला काय अर्थ आहे? जर तुमचा जगाला काहीच उपयोग झाला नाही, तुम्ही नुसते स्वतःसाठीच जगला असाल, तर ते जगणं म्हणजे व्यर्थच गेलं ना. म्हणजे मग किड्या माकुड्यासारखं मरणच झालं. तर असे किड्या माकुड्यासारखेच लोक मरत असतात.
काहीतरी वीरोचित कार्य करून आपण गेलो पाहिजे, काहीतरी समाजाला योगदान देऊन गेलो पाहिजे, असं लोकांना वाटतच नाही. अरे बाबा, मग जगता कशाला? मग स्वार्थी जीवन म्हणजे काय? मृत्यूच आहे. म्हणजे जर तुमचा जगाला काहीच उपयोग होत नसेल, तुम्ही या भारत भूमीवर भार होत असाल तर उपयोग काय? त्या भार आपला ठेवण्यात अर्थ काय आहे? दोन दिवस अगोदर तरी काय हरकत आहे? पण लोकं करत तर काही नाही, किड्या माकोड्यासारखे जगतात, पण जीवनाला एवढे आसक्त असतात की त्यांना मरावंसं वाटतच नाही. कितीही जर्जर म्हातारे झाले, किती वेदना आहे, दुःख आहे, हे सगळे रोग शोक आहे, हे सगळे भोगायला तयार आहे, तरी पण ते मरणाला तयार नसतात. आता मृत्यू एक वरदान आहे. त्या मृत्यूमुळे आपण सगळ्या दुःखातून मुक्त होतो, आपल्याला नवीन शरीर मिळते. आता मृत्यू म्हणजे काही आपला शत्रू नाही आहे, हे आपल्या सगळ्या दुःखातून आपली मुक्ती करते. आता तुम्ही काय असे पडून राहणार का बिछाण्यावर पंचवीस वर्ष? तेव्हा आणि असे जर म्हातारे लोकं राहिले तर नवीन पिढीचं काय होणार? अशा लोकांची लाईन लागून जाईल आणि मग त्यांना बघणार कोण, त्यांची काळजी घेणार कोण, त्यांच्यावर खर्च करणार कोण? तेव्हा आपण लवकरात लवकर गेलो तर इतरांना तरी फायदा होतो आणि आपण सगळ्या दुःखातून मुक्त होतो. म्हणजे आज जे दुःख आपण भोगत आहोत, म्हातारपणाचे दुःख जे भोगत आहोत, त्यामधून मुक्त होतो. कायमचं मुक्त होत नाही, तात्पुरतं, कारण आपल्या कर्मानुसार पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. जोपर्यंत आपण आत्मसाक्षात्कार करून घेत नाही तोपर्यंत जन्ममृत्यू राहीलच, पण ह्या तुमच्या म्हाताऱ्या देहापासून तुमची मुक्ती होते. आता हे तुमचं घर कसं झालं आहे? हे खिळखिळ झालेलं आहे, हे पडायला आलेलं आहे, याला क्रॅक गेलेले आहे. आता अशा घरामध्ये राहण्यात काही आनंद आहे का? सगळ्या बाजूनं दुःखच आहे. आणि एवढे दुःख असूनसुद्धा मनुष्याला वाटतं की मी जगलो पाहिजे. अरे एवढे दुःख भोगत कशाला जगतो? लवकरात लवकर निघून जाणं. आमचा एक भक्त होता, त्याला कॅन्सर झाला होता, कमरेचा कॅन्सर, आणि त्याला इतका वेदना होता, म्हणजे इतक्या वेदना होत्या की तो सहन करू शकत नव्हता. पाय एवढा सुजला होता, खूप त्याला दुःख व्हायचं आणि कधीकधी बाहेर त्याला घेऊन जावं लागायचं हवेमध्ये फिरायला, श्वास घ्यायला तकलीफ, तिकडे कमरेचं दुखणं आहेच, कॅन्सरचं दुखणं आहे, आणि बेडवरती पडून राहिला. आणि अचानक त्याला मृत्यू आला. आता मृत्यू झाल्यानंतर तो आपल्या एका भावाच्या स्वप्नात गेला आणि सांगितलं की बघा, मला काहीच दुःख नाही, मी किती आनंदामध्ये आहे. म्हणजे जोपर्यंत शरीरामध्ये होता तोपर्यंत एवढे दुःख भोगत होता, पण शरीर सोडल्याबरोबर तो म्हणतो की माझी दुःख कुठे आहे, मला दुःखच नाही, मी आनंदातच आहे. म्हणजे अशी ती व्यक्ती स्वप्नात जाऊन सांगते. म्हणजे हा पुरावा आहे की मेल्यानंतर आपल्याला वाटतं की खूप दुःख भोगावे लागतील, तसं नाही आहे, तुमची दुःखामधून मुक्ती होते. आणि तरीही लोक काही केल्या मरायला तयार होत नाही. अरे बाबा जगा, शंभर वर्ष जगा, पण लोकांचं हित करत जगा ना. भगवान बुद्ध ऐंशी वर्ष जगले, पण ते ऐंशी वर्ष कसे जगले? सगळ्या जगामध्ये त्यांनी बुद्धिझमचा प्रचार केला, लोकांना चांगले विचार दिले, निर्वाणाचा मार्ग दाखवला. तुम्ही जगा जास्त दिवस, पण तुमच्या जीवनाला काहीतरी अर्थ पाहिजे ना. ते नुसतं जगण्यामध्ये काय अर्थ आहे, स्वार्थ जीवन जगण्यामध्ये काय अर्थ आहे? म्हणून स्वामीजी इथे म्हणतात की अरे मृत्यू जर अटळच असेल तर क्षुद्र किड्याप्रमाणे मरण्यापेक्षा विरोचित मरण कवटाने अधिक बरे नाही का? म्हणजे चांगल्या कामासाठी आपल्या जीवनाचं बलिदान देणं हे चांगलं नाही का? असं पडून राहण्यापेक्षा आणि मरण्यापेक्षा किड्या माकोड्यासारखं काहीतरी महान कार्य करून हे जग सोडणं केव्हाही चांगलंच. समर्थ रामदास बघा किती कार्य केलं आणि एवढं सगळं कार्य करून मग ते गेले. तर तुम्ही जर इथे या जगामध्ये आले तर पहिले शिका की आपण जीवन कसं जगलो पाहिजे. असं जीवन जगलो पाहिजे की जाताना आपल्याला आनंद झाला पाहिजे. कबीरदास म्हणतात ना, तू जेव्हा ह्या संसारामध्ये आला तेव्हा तू रडत आला आणि लोक हसत होते की अरे मुलगा झाला, मुलगा झाला. पण जेव्हा तू संसार सोडून जाशील तेव्हा तू हसत जाशील आणि हे जग रडेल. अरे किती चांगला माणूस निघून गेला. जब तो दुनिया में आया तू रोया जग हसा, ऐसी कर्म ऐसे कर्म किए जा प्यारे, जग रोये तू हसे. असं जरी काहीतरी करून जा की सगळं जग तुझ्यासाठी शोक करेल आणि तू मात्र आनंदामध्ये निघून जाशील. लोकांना वाटेल की आपण केवढा चांगला माणूस गमावला, ह्या माणसाने किती आपल्याला मदत केली. जे लोकांना हळहळ वाटेल, सगळ्या जगाला वाईट वाटेल. अशा प्रकारचं काहीतरी करून गेलं तर आपलं जीवन सार्थकी लागलं. म्हणून स्वामीजी म्हणतात, या अनित्य संसारात दोन दिवस अधिक जगून तरी काय लाभ? म्हणजे हा संसार अनित्य आहे, शरीर अनित्य आहे, यामध्ये तुम्ही दोन दिवस जास्त जगले काय आणि कमी जगले काय, फायदा काय? तर इथे जास्त जगण्याची इच्छा कशाला?
कारण तुम्ही तर काही करत नाही. तुम्ही जास्त जगण्याची इच्छा ठेवता तर मग काहीतरी जगासाठी करा. पण जर तुम्ही स्वतःसाठी जीवन जगत असाल तर तुम्ही दहा पाच वर्ष कमी जास्त जरी जगले तरी ह्या जगामध्ये काहीही फरक पडणार नाही. तुम्ही गेल्यामुळे काही हे जग थांबणार नाही, ह्या जगाचं कार्य सुरूच राहील. मग तुम्ही असला काय नसला काय, आपल्याला वाटते की अरे मी गेलो तर काय होईल, काहीही होणार नाही. ही सृष्टी भगवंताची आहे आणि तो भगवंत समर्थ आहे. ही सृष्टी तो चालवू शकतो, आपल्याशिवाय पण चालवू शकतो. पण आपल्याला वाटतं की आपण गेलो तर कसं होईल, हे कसं चालणार, देश कसा चालणार, कुटुंब कसं चालणार. चांगल्या प्रकारे चालेल, कारण ते तुमचं नाहीच, हे सगळं भगवंताचं आहे आणि त्याला चांगल्या प्रकारे माहिती आहे कोणाकडून काय कार्य करून घ्यायचं आणि ही सृष्टी कशा प्रकारे चालवायची हे त्याला आपल्यापेक्षा जास्त माहिती आहे. आपल्याऐवजी चांगले माणसं येतील, आपल्यापेक्षा जास्त कार्य करेल आणि ह्या सृष्टीचा उद्धार करतील, असे लोक आहे भगवंताकडे. पण आपल्याला उगीचच काळजी लागलेली असते की मी गेलो तर काय होईल. आपण गेलो तरी काहीही होत नाही. हे जग जसं आहे तसंच चालत राहते, आपल्यामुळे काही ते अडत नाही. किती रथी महारथी आले गेले तरी हे जग सुरूच आहे, त्याचं कार्य काही थांबलेलं नाही. कारण हे सगळं भगवंत बघतो आहे, त्याला त्याच्या सृष्टीची काळजी आहे. आपण कशाला काळजी करायची? आपण सृष्टीची काळजी करत नाही, आपण आपल्या परिवाराची काळजी करतो की माझ्या परिवाराचं काय होईल. अरे बाबा, तो तुझा परिवार नाहीच, तो पण भगवंताचाच परिवार आहे. तू कशाला काळजी करतो, भगवंत काळजी करेल ना. म्हणून स्वामीजी म्हणतात, it is better to wear out than to rust out. It is better to wear out than to rust out. समजा लोखंडाचा तुकडा आहे, तर तो तुकडा असा पडलेला आहे, गोडाऊनमध्ये पडलेला आहे, त्याला काय झालं आहे, गंज चढलेला आहे. आता तो गंजलेला आहे, तिथे पडला आहे, पन्नास वर्ष झाले पडलेला आहे. आता तसा तो तुकडा पडून राहण्यामध्ये काही उपयोग आहे का? पण त्यापासून जर आपण काहीतरी बनवलं, समजा एखाद्या गाडीचं चाक बनवलं, आता ते चाक फिरता फिरता झिजून जाईल आणि झिजून झिजून ते नष्ट होईल. म्हणजे झिजून मेलेलं बरं. असं जंगलेल्या अवस्थेत पडून राहणं, गंजलेल्या अवस्थेत पडून राहण्यापेक्षा झिजून झिजून मेलेलं बरं, असं स्वामीजी म्हणतात. म्हणजे शरीराचा उपयोग करा, नुसतं त्याला ठेवून उपयोग काय आहे, जगासाठी त्याचा वापर करा. म्हणून it is better to wear out than to rust out. आता रस्ट आउट म्हणजे त्याला गंज चढलेला आहे, आता त्याला काही उपयोग होत नाही त्याचा. आणि असं आपलं जीवन असं गंजून जाते आणि आपण त्याच अवस्थेत मरतो. म्हणून जराजीर्ण अवस्थेत खितपत पडून थोडे थोडे मरण्यापेक्षा अल्पकालच का होईना पण परकल्याणार्थ झटून चटकन मरून जाणे बरे नाही का?
म्हणजे इथे त्या लोखंडाच्या तुकड्याप्रमाणे पडून राहण्यापेक्षा आणि सगळे दुःख भोगण्यापेक्षा किंवा जरा जीर्ण अवस्थेत खितपत पडून थोडे थोडे मरण्यापेक्षा, त्या जरा म्हणजे म्हातारपण, जीर्ण शरीर जीर्ण झालेलं आहे, म्हातारं झालेलं आहे आणि अशा अवस्थेत तो बेडवरती पडलेला आहे, बेड रिडन आहे, तरी असं जगण्यापेक्षा थोडेच दिवस का होईना जगाचं हित करत करत जर आपण मेलो तर ते केव्हाही श्रेष्ठ नाही का? अशा अवस्थेत खितपत पडून थोडे थोडे मरण्यापेक्षा, हां ठीक आहे, एक आठवडा वाचलो, पुन्हा एक आठवडा वाचलो, मग किमो घेतले, मग अमुक केलं, मग तमुक केलं, काय होईल? सहा महिने तुमचे जीवन वाढेल, पण सहा महिने आयुष्य वाढवून काही उपयोग आहे का? त्या जराजीर्ण अवस्थेत पडून राहून सहा महिने तुम्ही जास्त जगला तरी काय उपयोग आहे? त्यापेक्षा परकल्याणार्थ झटून चटकन मरून जाणे बरे नाही का? त्यापेक्षा इतरांचं भलं करता करता, इतरांचं कल्याण करता करता जर तुम्हाला मरण आलं तर ते केव्हाही चांगलं नाही का? म्हणजे स्वतःसाठी जगण्यापेक्षा जगासाठी जगा, इतरांसाठी जगा, हे स्वामीजी आपल्याला सांगत आहे. इतरांसाठी जगणं हेच खरं जीव जीवन आहे. जे स्व स्वतःसाठी जगतात ते जिवंत असूनही मेल्यासारखेच आहे, स्वामीजी म्हणतात. म्हणून ह्या जगामध्ये आल्यानंतर आपण कशा प्रकारे जीवन जगलो पाहिजे की जेणेकरून आपलं जीवन सार्थक होईल, हा मंत्र स्वामीजींनी इथे आपल्याला दिलेला आहे. म्हणजे मृत्यू अटळ आहे यावर विश्वास ठेवा. एक दिवस आपण मरणार आहोत, मग मरण्यापूर्वी आपल्याला काहीतरी असं महान कार्य करून जायचं आहे की जे महान कार्य लोक कधीही विसरू शकणार नाही आणि त्यामुळे जगाचं कल्याण होतच राहील. आता विवेकानंद जरी गेले तरी आजही त्यांचं साहित्य किती लोकांना प्रेरणा देत आहे, म्हणजे त्यांचे विचार आजही प्रेरणा देत आहे. ते जरी निघून गेले, ज्ञानेश्वरी आहे, दासबोध आहे, आजही लोकांना प्रेरणा मिळते आहे. म्हणजे असं काहीतरी करून जा की जेणेकरून जगाला त्याचा उपयोग होईल आणि तुम्ही गेल्याचं लोकांना दुःख होईल. अशा प्रकारे मृत्यू आला तर ते केव्हाही श्रेष्ठच आहे. असं बिछाण्यावर पडून हातपाय घासत घासत मरण्यापेक्षा, जरा जीर्ण अवस्थेत पडून खितपत पडण्यापेक्षा, असे विरोचित मरण पत्करणं, दुसऱ्यांची सेवा करता करता मरणं हे केव्हाही बरं आहे. आणि हाच जगण्याचा मंत्र आहे आणि हा मंत्र स्वामीजींनी आपल्याला दिलेला आहे. आपण लक्षात ठेवायचं आहे की मरण्यापूर्वी आपल्याला काहीतरी महान कार्य करून हे जग सोडायचं आहे. नुसतं मी आणि माझं म्हणून ते जग सोडायचे नाही. हे मी आणि माझीची आसक्ती आपण सोडली पाहिजे. हे संपूर्ण जगच माझं आहे आणि माझा फक्त एकमात्र भगवंतच आहे असा भाव मनात ठेवून भगवंतासाठी म्हणजे जगासाठी कार्य करायचं आहे. त्यामध्ये आपलं खरं खरं कल्याण आहे. नाहीतर किती येतात आणि किती मरतात जगामध्ये काहीच फरक पडत नाही.
म्हणून आपण आलोच आहे आणि आपण एक दिवस मरणारच आहोत. तेव्हा जी काही संधी आपल्याला मिळाली आहे, जो काही वेळ मिळालेला आहे, तो वेळ आपण सार्थकी लावला पाहिजे. आणि तो सार्थकी लावायचा म्हणजे लोकांचं कल्याण करता करता, परकल्याण करता करता आपल्याला मरायचं आहे. फक्त स्वतःपुरता विचार करून मरायचे नाही, हेच स्वामीजींनी आपल्याला या संदेशामध्ये सांगितलेले आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांती शांती शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.